हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आम्ही एक डी आय वाय करणार आहोत, तर त्याच्यासाठी हे सगळं मटेरियल आणून ठेवलेलं आहे. तर हे आहे वॉल फिलर, हे आहे टाईल सीलंट. आता हे कशा कशासाठी वापरणार आहे ते तुम्हाला कळेलच. आणि आता वाजलेले आहात आहेत किती माहिती आहे का, तर रात्रीचे पावणे अकरा पावणे अकरासुद्धा होऊन गेलेले आहेत आणि रात्र झालेली आहे बघा. आणि आत्ता आम्ही डी आय वाय करायला घेणार आहोत. आता रात्रीचे आम्ही डी आय वाय करायला घेणार आहोत. रात्रीचा टाईम झालेला आहे, ठीक आहे, पण आता काय दिवाळी आली आहे, टाईम मिळेल तसं आम्हाला तो युटिलाइज करायचा आहे. सकाळपासूनचा दिवस एकदम बिझी होता, तर म्हटलं आता आज हे काम उरकायचंच आहे, त्यामुळे बाकी कामं काही झालीच नाही आमची आणि इतर सटरफटर कामच झाली. त्याशिवाय पाहुणे पण जरा यायचे होते घरी, त्याच्यामुळे मग थोडी कामं बाजूला राहिली. तर म्हटलं आता आज कितीही वाजू देत, तसंही सॅटर्डे आहे, उद्या संडेला थोडंसं थोडं उशिरा उठलं तरी चालेल. उद्या पण एक काम आहे, ते सुद्धा कंप्लीट करायचं आहे. तर म्हटलं आज आता हे रात्री तर रात्री हे एक तासाभरात आमचं, म्हणजे माझा असा अंदाज आहे हा की एक तासाभरामध्ये हे काम होईल. आता बघूया किती वेळ लागतोय, मला माहिती नाही. आता आता पटकन करायला सुरुवात करतो आम्ही. तर हा आहे फोम बेस वॉलपेपर. तर हा फोम टाईपमध्ये असा वॉलपेपरची शीट आहे. तर आता खोलल्यावर मला समजलं की ही अशी अखंड मोठी शीट आहे, कारण का पॅकिंगमध्ये ना ती अशी फोल्ड करून ठेवलेली, त्यामुळे मला असं वाटलं की ह्या दोन शीट असाव्यात, पण नाही, ती एकच शीट आहे. तर मी ही शीट कुठे लावणार आहे, तर ह्या आमच्या घराच्या एंट्रन्सला. तर ही आमच्या घराची बाहेरची बाजू आहे, खूप जुनी बिल्डिंग आहे आमची, त्यामुळे बघा वायर वायरचं अगदी जंजाळ झालेलं आहे. तरी आम्ही वायर्स सगळ्या पहिले बांधून घेतल्या. म्हटलं काम करण्याच्या आधी पहिले सगळं वायर्सचं जंजाळ आहे ते सगळं व्यवस्थित बांधून टाकूया. आणि हा जो आत्ता केलेला हा ब्रिक्ससारखा जो कलर दिसतोय ना, तो तीन चार वर्षापूर्वी मीच एका दिवाळीला केला होता हा असा कलर, अगदी मास्किंग टेप वगैरे लावून असा तो हा सगळा ब्रिकसारखा असा कलर केलेला. पण आता तो सुद्धा मला डल वाटतोय, त्यामुळे म्हटलं आता चला, त्या दिवशी डी आय वाय शॉपमध्ये गेलेलो तर तिकडे ही फोम शीट दिसली मला, तर म्हटलं ठीक आहे आपण ह्यावर्षी ही अशी शीट लावून बघूया का. हर्षदला मी बोलून बघितलं आणि तोही लगेच रेडी झाला. म्हणाला ठीक आहे चालेल, आपलं अगदी दोन पॅकेटमध्येच आपलं काम होऊन जाणार आहे, दोन शीटमध्येच, कारण का खूप कमी भाग आहे असा भिंतीचा, तर तिथे लावायचं आहे. भाग जो कम कमी असला ना तरीसुद्धा खूप रिजिड आहे, कारण का आमचं लेटर बॉक्स तिकडे आहे, त्या वायर्स आहेत आणि जुनं ते ट्यूबलाईटचं फिटिंग वगैरे सगळं ते तिकडे असल्यामुळे ना तेवढा असा हळ छोटा छोटा भाग कट करून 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 आम्हाला ते सगळं हा पेपर फिक्स करायचा होता. पण तरी त्याचा गम इतकं छान आहे ना, म्हणजे जे अडेसिव्ह असतं ना वॉलपेपरच्या मागच्या बाजूला, सेल्फ अडेसिव्ह आहे हा, तर त्यामुळे ल लावायला खरंच खूप सोपा पडला.
छान आहे आणि दिसतोय पण इतका छान. एकच पट्टा आता माझा लावून झाला आहे, पण इतकं छान दिसतंय. तर मापात अगदी सगळं व्यवस्थित कट करून ना छानसं असं लावलं आहे. तर पण काय झालं आहे ना, आमच्या भिंती पण थोड्याशा वाकड्या तिकडे आहेत आणि त्याचे जे फ्रेम्स वगैरे आहेत ना, तो लेटर बॉक्स जो लावला आहे ना तो ॲक्च्युली खूपच वाकडा लावला आहे, त्याच्यामुळे मला लावायला थोडंसं कठीण गेलं. कारण ना एक वस्तू जरी वाकडी असली ना तर ते सगळं असं सरळ करत येण्यामध्ये ना खूप म्हणजे नाकेनऊ होते, अगदी कठीण पडतं. त्यामुळे मग तरी ठीक आहे, बरंचसं मेजरमेंट घेऊन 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 ॲडजस्ट करत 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 शेवटी तो वॉलपेपर आम्ही लावायला घेतला. तर हा जो आधीचा माझा कलर होता ना तो असा एकदम ब्राऊन ब्राऊन असल्यामुळे ना थोडासा अंधार वाटत होता आमच्या जिन्यामध्ये आणि एंट्रन्सला आल्या आल्या असं जरा अंधारच वाटत होता. तरी मी आमचं सेफ्टी डोअर आहे ना त्याला त्याला पण मीच कलर केला होता मागच्या वेळेस, म्हणजे तीन चार वर्षापूर्वी. तर आता मला ह्यावेळेस पण करायचा आहे कलर, पण बघू आता किती वेळ मिळतोय, मला टाईम मिळतोय की नाही मला माहिती नाही. कारण का बाकीची पण का कामं आहेत, बाकीची साफसफाई आहे, फराळ आहे, सगळीच कामं आहेत ना, डी I wise आहेत. तर त्यामधून मला वेळ मिळाला तर एक हात मारून टाकीन मी. पण बघू सध्या तरी आता हे करायला घेतलं आहे आणि खरंच खूप छान दिसतंय, खूप फ्रेशनेस आला आहे ह्याच्याने. आणि ह्याचा कलर एकदम असा लाईट असल्यामुळे ना म मस्त असा उजेड पडतोय आमच्या एंट्रन्सला. त्यामुळे जिन्यात आल्या आल्या जो असा अंधार अंधार वाटायचा ना तो आता वाटत नाही आहे. तर हेच इंटेन्शन होतं ॲक्च्युली आमचं, तो अंधार अंधार वाटत होता ना तो वाटू नये म्हणूनच मी लाईट कलर चूज केला होता. आणि हे असं ब्रिकचं डिझाईन छान वाटतं ना, म्हणून मग ब ब्रिक वॉलच करण्याचं. बरेचसे वॉलपेपर बघितले, हा घेऊ का तो घेऊ का, मग शेवटी हा फायनलाइज केला. हा सगळ्यात जास्त आवडला दोघांनाही आणि कलर पण म्हटलं छान आहे, मस्त एकदम लाईट कलर आहे, त्यामुळे मग हाच चूज केला. तर बघा छान दिसतोय ना, असं ॲडजस्ट करून करून त्या दोन शीटचे ना तुकडे करून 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 आम्हाला सगळीकडे ॲडजस्ट करून लावायला लागत होतं. पण मस्त लागतं एकदम, चिकटतो तो एकदम भारी आहे. त्याचं काय एवढा अडेसिव्ह चांगला आहे ना याचा की एकदा चिकटवलं ना तर तो निघता निघत नाही, एवढा चांगला आहे. आणि मेन म्हणजे हा वॉटर वॉटरप्रूफ आहे, हा वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे बाहेर जिना वगैरे धुतला वगैरे ना आणि पाणी उडालं तरी काही प्रॉब्लेम नाही याला, बिलकुल खराब होणार नाही. आणि ओल्या कपड्यांनी कधी असं पुसून काढलं ना अधेमध्ये का अगदी नवीन फ्रेश दिसून जाईल तो. म्हणजे आपण अगदी ह्याच्यानी साबणाच्या पाण्याने सुद्धा पुसून काढू शकतो ह्याला. हा जो वॉलपेपर आहे ना तो आपल्याला ऑनलाईनसुद्धा मिळून जातो, पण मी म्हटलं D Y D I Y shop आहे, जवळच आहे आमच्या इथे, तर म्हटलं मग कशाला ऑनलाईन ना, आपण प्रत्यक्षात बघून नीट त्याचं टेक्स्चर वगैरे कलर नीट स्वतः डोळ्यांनी बघणं आणि ऑनलाईन जरासा फरक पडतो ना, म्हणून म्हटलं जाऊ दे, आपल्याला प्रत्यक्षात बघून घ्यायला मिळतो तर तसंच करूया. आणि ॲक्च्युली अचानकमध्येच घेतला तो, बघितला, आवडला, लगेच घेऊन टाकला. डोक्यात आयडिया आली, म्हटलं चला करून टाकूया. आणि त्यातून हर्षदसुद्धा हो म्हणाला लगेच. म्हटलं चला आता करूयाच. मला एखादं वस्तू ना असं काही डोक्यात आलं ना का मग ते केल्याशिवाय राहवत नाही, असं असतं माझं. मग शेवटी घेतला. आणि आज आता बघा रात्र झाली आहे तरी मला आज हे कंप्लीट करायचं आहे म्हणजे करायचं आहे. त्यामुळे आज मी हे काम कंप्लीट करूनच राहणार, कारण का बाकीची पण दिवाळीची भरपूर सारी कामं आहेत. पण ठीक आहे, माझा काय असा अट्टाहास नाही की आज म्हणजे ही सगळी कामं ह्याच दिवाळीला झालीच पाहिजेत. नाही रे बाबा, आपल्याच्यानी जेवढं होतंय तेवढं तेवढं करायचं, पण करत राहायचं हळू हळू हळू, जसं जमेल तसं एक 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 करत जायचं. झालं ठीक आहे, नाही झालं तरीसुद्धा ठीक आहे, त्यासाठी जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि मेन म्हणजे स्वतःसाठी सुद्धा दिवाळीला वेळ ठेवायचा. तर दिवाळीमध्ये ना मी बिलकुल साफसफाई वगैरे काही बिलकुल च चार पाच दिवस ना हात नाही लावणार कशाला. म्हणजे आपलं रेग्युलर आहे ते करायचं, बाकी जास्त डीप क्लिनिंगच्या मागे लागायचं नाही. म्हणजे मी एरवी कसं प्रत्येक एक एक रूम असं करत असते ना साफसफाई, त्यामुळे मला दिवाळीची अशी ॲज सच अशी काही साफसफाई करावी लागत नाही, कारण का माझी रोजचीच साफसफाई चालू असते. पण आता दिवाळीत मात्र मी मस्त आराम करणार आहे, मस्त फराळ खाणार, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणार, कुठे फिरायला जायचं आहे तर फिरायला जाणार.
कठीण आहे ना सगळं. हो, हे
बघू, आमचा जसं लांब वगैरे कुठे जाण्याचा आमचा काहीच प्रोग्राम नाही आहे सध्या तरी.
आपल्याला काय करायचं, एवढा घेऊया त्याच्यातला
पण इथल्या इथे कुठे फिरायला गेलो, बहिणीकडे वगैरे गेली तर मग ते सगळं करून घेणार.
एवढा कट मारायचा.
आता कारण का सुट्टी मिळते तर ती वेस्ट नाही घालवायची, काही ना काहीतरी करून घ्यायचं.
हा एवढा असं खाचा मी हळू बोलते कारण का लोक झोपलेली आहेत आणि आम्ही दोघंच कामं करतोय. तर हा एवढासाच खाचा भरायचा आहे बघा. तर आता किती कॉम्प्लिकेटेड आहे. त्याचं बरोबर मेजरमेंट घेऊन हा तुकडा कापला आहे मी. आता बघते हा व्यवस्थित लागला पाहिजे, कारण का आतमध्ये गेला पाहिजे. आहे लागला है ना. खूप कॉम्प्लिकेटेड आहे. किनारे आहेत ना बॉक्समुळे जरा ह्या बॉक्सला पण कलर मारला पाहिजे आणि ह्याला पण एक सलग कलर मारले ना मग छान दिसेल. तर आता ते पण काम आहे, पण ते आत्ता नाही, आज नाही करणार, आता बाकी उरलेलं उद्या. पण आपल्याला आता इथे करायचं आहे खाली पण. तर पाहू शकता रात्रीचा पाऊण वाजलेला आहे आणि पाऊण वाजता आमचं अजूनही काम चालू आहे. अजून झालं, मला वाटलं एक तासात होईल, पण नाही, एक तासात काय झालेलं नाही काम. मला आता जवळजवळ आम्ही अकरा वाजता चालू करायला चालू करायला घेतलेलं ना, आणि आता झालाय वाजलाय पाऊण. तर रात्रीचे पाऊण वाजले बघा, सगळे झोपलेले आहेत आणि आमचं काम चालू आहे. आहे आमच्या शेजारच्या घरातले आहेत, जागे आहेत, मधून मधून येऊन ते आमच्याशी गप्पा पण मारतायत. तर ठीक आहे, आता अजून एक काम बाकी आहे, ते करणार आणि मग फिनिश. तर आता ते एक काम कुठलं ते तुम्हाला दाखवतेच. आम्ही संध्याकाळी आज डी I वायमध्ये गेलो होतो आणि हे वॉल फिलर आणि हे तुम्हाला मगाशी म्हणजे मी दाखवलंच. तर आता ह्या वॉल फिलरनी मी काय करणार आहे, तर अशी मार्बलची पट्टी, तिकडे दाखव ना, पट्टी आणली आहे, तर ती पट्टी आणली आहे आणि ही पट्टी आता मी दारामध्ये बसून घेणार आहे. म्हणजे मला रांगोळी काढायला काढण्यासाठी म्हणून मी ही पट्टी आणली आहे. म्हणजे दारात जी पट्टा रांगोळी असते ना, ती काढण्यासाठी ही पट्टी आणली. तर हे पिलर मी ह्याच्याने मी ती पट्टी, सॉरी ग्रॅनाइट आहे, ते एकदम ब्लॅक कलरचं, प्युअर ब्लॅक कलरचं ग्रॅनाइट घेतलंय. आणि आता ती पट्टी मी दारामध्ये म्हणजे उंबऱ्या उंबऱ्या लागूनच अशी चिकटवून देणार आहे ह्याच्याने. बघूया आता ह्याच्याने फिक्स होत आहे का ते.
तर हे जे काम आहे ते मी सिमेंटनी सुद्धा करू शकले असते, पण सिमेंटनी काय ना ख भरपूर पसारा झाला असता आणि खूप घाण झाली असती दारामध्ये. म्हणून मग म्हटलं डी आय वायमध्ये हे सापडलं सोल्युशन मला, मग म्हटलं ह्याच्यानेच करूया, एकदम क्लीन आणि क्लिअरमध्ये होऊन जाईल आणि व्यवस्थित फिक्स पण होऊन जाईल. तर होतं आहे की नाही ते मला माहिती नव्हतं, पण नंतर बघितलं खूप छान फिक्स झाली ही पट्टी. दुसऱ्या दिवशीचा मी लुक तुम्हाला पुढे जाऊन देईनच, कसं दिसतंय, छानच दिसत होतं. तर अजून एक चौकोन आणला आहे, तो पण मला लावायचा आहे. तर पहिले तर हे चिकटून घेते आणि दुसरा चौकोन मी असाच म्हणजे ग्रॅनाईटचा करून आणलेला आहे रांगोळीसाठी, तर तो मी असाच ठेवून देणार आहे. म्हणजे काय आहे ना, एरवी मला उचलून तो आतमध्ये ठेवता येईल. तर आता ही फिक्स हे लावून झालेलं आहे पट्टीला, आता मी इकडे उंबरठ्यामध्ये ती फिक्स करून घेते. चला तर हा ही क्लिप आहे दुसऱ्या दिवशी सकाळीची आणि माझं काम बघा कंप्लीट झालेलं आहे. आता डोर असा छान दिसतोय. मी मस्त तोरणं वगैरे पण लावून टाकली आहेत दाराला, म्हणजे दाराला एक मोठं तोरण लावलंय. तर मैत्रिणींनो, बीइंग अ वुमन मी ज्या ज्या काही गोष्टी करत असते, माझे डी आय वायज म्हणा, माझं शॉपिंग म्हणा, माझं ट्रॅव्हलिंग म्हणा किंवा माझं कुकिंग म्हणा, जे जे काही मी करते ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हा माझा व्लॉग मी इथेच संपवते. माझा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, माझा डी आय वाय तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.